नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं आयुस्वास्थ्य या विश्वज आयुर्वेद प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बघणार आहोत केसांचं आरोग्य. लांब सडक काळेभोर केस किंवा चांगली चमक असलेले घनदाट केस सगळ्यांनाच आवडतात. पुरुषांनाही दाट केस आवडतात. केस गळलेले, विरळ झालेले कोणालाच आवडत नाहीत. तर आपण केसांच्या तक्रारी आणि त्याचे उपाय याची माहिती आज घेणार आहोत. केस जे आहे तर ते अस्थिधातूपासून बनलेले आहेत किंवा अस्थींचा मल आहे असं आयुर्वेद मानतो. अस्नो मलाहा असं म्हटलेलं आहे. आणि आधुनिक वैद्यकशास्त्र जे म्हणतं की केस जे आहे ते केराटिन नावाच्या प्रोटीनपासून बनलेलं आहे. तर साधारणपणे केसांच्या आता तक्रारी काय काय असतात ते आपण बघूया. केस गळणं, केस दुभगणं, केसांमध्ये कोंडा होणं, केस लवकर पिकणं, खाज येणं, एखाद्या विशिष्ट भागातलेच केस गळणं, डोक्यामध्ये पिटिका येणं किंवा फोड येणं, त्यातून स्राव येणं, कंगवा फिरवत असताना केस दुखणं किंवा तिथे आग होणं, अशा भरपूर तक्रारी केसांबद्दलच्या असतात. काही वेळेला केसांची चमक गेलेली असते, खूप ड्राय पडलेले असतात. केमिकल वापरल्यामुळे किंवा वारंवार ते वापरल्यामुळे केसांची जी एक चमक असते ती गेलेली असते. अशा भरपूर तक्रारी केसांच्या आहेत. तर आपण आता त्याची कारणं बघूयात की का केसांच्या तक्रारी निर्माण होतात. तर स्त्रियांमध्ये पहिलं कारण घडतं ते म्हणजे रक्ताची कमी. ॲनिमिया किंवा पांडुरोग झालेला असेल तर केस गळायला लागतात किंवा अस्थिक्षय, कॅल्शियम जे आहे ते कमी पडतं किंवा व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी असते, व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी असते. काही वेळेला असं होतं की दीर्घकाळ आजारपण कुठलं तरी चाललेलं असतं आणि मग त्याच्यानंतर केस गळायला सुरुवात होतात. विशेषतः खूप काळपर्यंत जर ताप असेल किंवा जुलाब खूप जास्त दिवसपर्यंत होत असतील तर त्याच्यामुळे सुद्धा केस गळायला सुरुवात होते. किंवा असं होतं की प्रेग्नन्सीमध्ये आपण काळजी घेतलेली असते, कॅल्शियम घेतलेलं असतं, आयर्न घेतलेलं असतं आणि प्रसूतीनंतर मात्र तितकंसं कुठले सप्लिमेंट्स घेतले जात नाही किंवा पोषणाकडे दुर्लक्ष होतं आणि केस गळायला सुरुवात होते. हार्मोनल इम्बॅलन्स असेल म्हणजे PCOS सारखा आजार असेल किंवा थायरॉइडशी संबंधित काही समस्या असतील तर अशा व्यक्तींमध्ये केस गळण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं दिसून येतं. काही वेळेला शस्त्रक्रियेनंतरही केस जे आहेत ते गळायला सुरुवात होते किंवा कॅन्सरची ट्रीटमेंट चालू आहे, केमोथेरपी चालू आहे किंवा काही औषधं आहेत की ज्याचा दुष्परिणाम म्हणून केस गळायला सुरुवात होतात किंवा वातदोष वाढलेला आहे, पित्तदोष वाढलेला आहे तर त्याच्यामुळेही केस गळतात. आणि सध्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे धूळ, धूर आणि प्रदूषण, तर ह्याचाही परिणाम केसांच्या आरोग्यावर होतो.
किंवा केसांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या ट्रीटमेंट्स म्हणजे स्ट्रेटनिंग करणं किंवा खूप जास्त प्रमाणात कलरिंग करणं किंवा आणखी काही स्प्रे वगैरे मारणं, अशा पद्धतीच्या केसांवर जर काही ट्रीटमेंट केलेल्या असतील तर त्यांनी पण केसांचा मूळ पोत जो आहे तर तो बिघडतो. तर अशी विविध कारणं आहेत की ज्याच्यामुळे केस गळती किंवा केसांचं टेक्स्चर जे आहे तर ते बदलतं. मग अशा वेळेला आपण ही कारणं बघितल्यानंतर आपण म्हणूयात की ह्यावर आपण काय करू शकतो. तर यात काही पद्धतीने आपण घरगुती उपाय जे आहेत तर ते केसांचं टेक्स्चर चांगलं राहण्यासाठी किंवा वाढीला मदत मिळण्यासाठी जरूर करू शकतो. तर आता ते उपाय आपण बघूयात. तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं जे येतं ते म्हणजे केसांना तेल लावणं. तर केसांना म्हणजे केसांचा हा जो वरचा भाग असतो शाफ्ट, तर त्याच्यामध्ये विशेषतः काही जीव नसतो. केसांच्या मुळाशी जे फॉलिकल असतं तर तिथे सगळी पोषण मूल्य जी आहेत ती येतात. तर त्या फॉलिकलचं पोषण कसं होईल ते आपण बघूया. तिथेच त्या रक्तवाहिन्या असतात आणि त्या रक्तवाहिन्यांमधनं आपल्याला पोषण मिळत असतं, म्हणजे आपल्या केसांना जे आहे ते पोषण मिळत असतं. तर मग तेल लावायच्या वेळेला तर तुम्ही एका वाटीमध्ये तेल घ्यायचं, ते कोमट करायचं आणि त्यात बोटं बुडवून ती बोटं जी आहेत ती त्वचेला, केसांच्या मुळाशी असणारी जी त्वचा आहे तर तिथे असे सर्क्युलर पद्धतीने मसाज करायचा आणि तसं ते तेल लावलं गेलं पाहिजे. तर त्याच्याने काय होतं तर तिथलं सर्क्युलेशन वाढतं आणि जे काय आपण आहारात पोषण मूल्य घेतलेली असतात की ज्यामुळे केसांचं पोषण होईल, अशी पोषण मूल्य जी आहेत ती रक्तवाहिन्यांद्वारे केसांच्या मुळाशी पोचतात. आता तुम्ही म्हणाल की केस लावल्यानंतर ते खूप चिपचिपे होतात आणि मग आम्ही ते कसं लावायचं. तर जसं तुम्ही एखादं क्रीम लावतात, मॉइश्चरायझर लावतात, ते लावल्यानंतर त्वचेमध्ये ते पूर्णपणे ॲब्सॉर्ब होतं, तशाच पद्धतीने तेल जे आहे ते त्वचेमध्ये शोषलं जातं आणि जे अतिरिक्त तेल केसांच्या वर असतं तर ते तुम्ही हेअर वॉश करताना धुवून घेऊ शकता. हेअर वॉश कसा करायचा? तर शिकाकाई आहे किंवा त्यामध्ये काही वनस्पतींची चूर्ण आहेत, जसं रिठा आहे, आवळा आहे, वाळा आहे, गुलाबकळी आहे, तर अशी जी मिक्स एकत्र करायचे, त्याचं चूर्ण जे आहे ते काढा स्वरूपात घ्यायचं, उकळून घ्यायचं आणि त्या पाण्याने केस धुवायचे आहेत. मग प्रश्न येतो की आम्ही तेल कुठलं वापरायचं? तर घाण्याचं किंवा कोल्ड प्रेस जे आहे तर ते तिळाचं तेल चालतं, खोबऱ्याचं किंवा कोकोनट ऑइल जे आहे ते चालतं, किंवा विविध वनस्पती आहेत जसं माका, ब्राह्मी, आवळा, त्रिफळा, वाळा, नागरमोथा अशा अनेक प्रकारच्या वनस्पतींनी सिद्ध केलेलं केशतेल जे आहे तर तेही तुम्ही वापरू शकता. जर तुमचे केस जास्त आजारी असतील तर केश तेल वापरणं हे जास्त योग्य आहे. आहारामध्ये तुम्ही काय बदल करू शकतात? तर पंचामृत घेऊ शकतात. पंचामृत म्हणजे एक छोटी दुधाची वाटी घेऊन त्याच्यात मध, तूप, दही आणि दही आंबट नको, ताजं पाहिजे, आणि खडीसाखर हे एकत्र करून ते पंचामृत तुम्ही घेऊ शकता. रोज एक छोटी वाटी पंचामृत घेतलं तरी त्याच्याने केसांचं पोषणही चांगलं होतं आणि त्वचेचंही पोषण होतं.
ड्रायफ्रूट जे आहेत तर त्याच्यामधनं बऱ्यापैकी प्रोटीन मिळतं, कारण केस जे आहे ते केरॅटिन नावाच्या प्रोटीनपासून बनलेले असतात हे आपण बघितलं. तर वेगवेगळ्या डाळी, उसळी किंवा ड्रायफ्रुट्समधले बदाम, काजू, अक्रोड, काळ्या मनुका, अंजीर हे तुम्ही एकाच वेळेला सगळं न घेता कधी एक घेतलंय, पुढच्या आठवड्यात दुसरं अक्रोड घेतलेत, त्याच्या पुढच्या आठवड्यात बदाम घेतलेत, असं पण करू शकता. आहारामध्ये नाचणीचा समावेश केला तर त्याच्यातनं तुम्हाला नॅचरल कॅल्शियम मिळतं. राजगिरा जो आहे त्याच्यामध्ये पण कॅल्शियम असतं, त्यामुळे नाचणीचा आणि राजगिऱ्याचा तुमच्या आहारात जरूर समावेश करा, त्याच्याने पोषण चांगलं होतं. डिंक जो आहे तो एक नैसर्गिक स्वरूपाचा कॅल्शियमचा स्रोत मानला जातो, त्याच्याने अस्थिधातू खूप चांगला होतो. त्यामुळे डिंकाचे लाडू किंवा डिंक तळून त्याची लाही पाण्यात विरघळून असं पण तुम्ही घेऊ शकता. फळं जी आहेत तर त्यामध्ये डाळिंब, अंजीर, पेरू, सीताफळ हे जे आहेत तर हे केसांचं जास्त पोषण करणारी फळं आहेत. केळी आहेत ती पण चालू शकतात, द्राक्षे आहेत ती पण चालू शकतात, ती नसताना तुम्ही मनुका वापरू शकता. तर या पद्धतीची फळं जी आहेत ती तुम्ही आहारात ठेवू शकता. खोबरं आहे, ओलं खोबरं आहे किंवा वाळलेलं जे आहे तर खोबऱ्याचं कीस जे आहे त्याचा पण तुम्ही आहारामध्ये समावेश करू शकता. नारळ पाणी घेऊ शकता, शहाळ्याचं पाणी घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही आहारात जर बदल करून घेतलेत तर त्यातून नैसर्गिकरित्या तुमचं कॅल्शियम मिळतं आणि पोषण चांगलं होतं, अस्थिधातू चांगला होतो. अस्थिधातू चांगला झाल्यानंतर तुमचे केस पण चांगले होतात. जर थंडी असेल किंवा तुम्ही थंड प्रदेशात राहत असाल तर अळीवाचे लाडू किंवा अळीवाची खीर पण तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने आता आपण पोषणाचा भाग बघितला आहे. तर केसांना तेल लावणं, केसांची व्यवस्थित निगा राखणं, जर कोंडा झालेला असेल तर रोज रात्री किंवा सकाळी केसांना तेल लावायचं आणि केस रोज धुवायचे आहेत, कंगवा धुवायचा आणि उशीचा अभ्रा पण धुवायचा, असं कोंडा जाईपर्यंत करायचं आणि मग तुम्ही आठवड्यातनं दोनदा केसांना तेल लावून केस धुवू शकता. या पद्धतीने जर तुम्ही काळजी घेतली तर तुमचे केस नक्कीच चांगले राहतील. पण जर अधिक तक्रारी असतील तर तुम्ही वैद्यांचा सल्ला जरूर घ्या. त्यामध्ये नस्य चिकित्सा येते, बस्ती चिकित्सा येते आणि काही पोटातली औषधं असतात जी वैद्य तुम्हाला सांगतील, तर त्याच्यामुळे तुमच्या केसांच्या तक्रारींचं निवारण व्हायला मदत मिळते. जर पावसाळा नसेल आणि ढग दाटून आलेले नसतील तर तुम्ही घरच्या घरी पण गाईच्या तुपाचं नस्य करू शकता. रात्री झोपताना जे आहे तर तुम्ही 2 थेंब किंवा 1 थेंब दोन्ही नाकपुडीमध्ये गाईचं तूप घातलं तर घरच्या घरी तुम्ही नस्य करू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही काळजी घेतली तर तुमचे केस जे आहेत ते नक्कीच चांगले होतील. नमस्कार.